अमोल दादा, पिठलं केलं तर जरा कमी तिखटाचं करा बरं, नाहीतर लावचाल पळायला आम्हाला. कमी तिखटाचं करा पिठलं, नाहीतर मुद्दाम तिखटाचं करताल. पप्पा नको म्हणले होते याचा मोबाईल मी चिखलात टाकला, त्यावर पाय ठेवला, मोबाईल गेला बुडाला. पप्पा नको म्हणले होते याचा मोबाईल मी चिखला घ्यायला मोबाईल नको म्हणलेले का? मग चिखलात उडा त्यावर पाय ठेवला. मी म्हटलं ना तुम्ही मुद्दाम मुद्दाम केलंय तुम्ही. मी म्हटलं तुम्हाला अमोल दादा, तुम्ही मुद्दाम केलंय, मुद्दाम त्या चिखलात टाकला मोबाईलला, तुम्हाला घ्यायचाच होता तर. या आहे भाजी खायला, बटाट्याची भाजी, मस्तपैकी बटाट्याची भाजी. या सगळे बटाट्याची भाजी खायला.